जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात आज आणि उद्या 2 दिवसांसाठी पाणीपुरवठा राहणार ठप्प. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचे दुरुस्तीसह शहरभरात जागोजागी असलेले लिकेज दुरुस्ती कामामुळे 2 दिवस पाणीपुरवठा ठप्प राहणार असल्याचे पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने सांगितले आहे. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य 400 मिलीमीटर व्यासाच्या पाईपलाईनच्या दुरुस्ती कामामुळे जवळपास संपूर्ण शहरात आज आणि उद्या असे 2 दिवसांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. शहरातील साक्री नाका ते बूस्टर पंप दरम्यान दुरुस्तीचे काम, तसेच चव्हाण चौक ते गवळीवाडा दरम्यान ठिकठिकाणी असलेल्या लिकेज दुरुस्तीसाठी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून दुरुस्तीचे काम केले जाणार आहे. यामुळे आज आणि उद्या शहरातील विविध भागातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. काम पूर्ण झाल्यानंतर बुधवारपासून दोन प्रमाणे पाणीपुरवठा सुरळीत केला जाणार असल्याचे पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे सांगण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.